नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महत्त्वाचा अपडेट समोर आलेला आहे आणि ज्या महिला भगिनींच्या खात्यावर आजपर्यंत पैसे जमा झालेले नाही तर त्याचं त्याच्या पाठीमागे नेमकं काय कारण होतं तर याची माहिती प्रशासनाने दिलेली आहे. आणि बहिणींनो, जर आपण हे काम केलं नाही तर आपल्या खात्यावर कोणताही हप्ता जमा होणार नाही. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये त्याचं सोल्युशन सांगितलेलं आहे आणि ते जर आपण पूर्ण केलं तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेसंदर्भातील जे काही व्हिडिओ येणार आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा लाडक्या बहिणींनो, अगदी धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर पहिला हप्ताही जमा झालेला नाही, दुसरा हप्ताही जमा झालेला नाही आणि आता सध्या सुरू असलेला तिसरा हप्ताही जमा झालेला नाही. त्या महिला भगिनींचे फॉर्म तर मंजूर आहे, परंतु त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत एक रुपया पण आलेला नाही. तर त्याच्या पाठीमागे नेमकं काय कारण आहे तर हे प्रशासनाने शोधून काढलेलं आहे आणि महिला व बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी प्रशासनाला तात्काळ आदेश दिलेले आहे आणि एक विशेष मोहीम दोन ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर दरम्यान राबवण्यास सांगितलेली आहे. त्यानुसार जर या मोहिमेमध्ये हे सगळे कामं आपण कंप्लीट जर केली तर आपल्या खात्यावर तिन्ही हप्त्याचे पैसे जमा होणार आहे, अन्यथा या योजनेचा लाभ आपल्याला मिळू शकणार नाही. तर बातमी नेमकी काय आहे बघा, बातमी पुण्याहून आलेली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी अखेरच्या दिवसापर्यंत दोन कोटी बावन्न लाख महिलांनी अर्ज केलेले आहेत. बघा, या योजनेसाठी फॉर्म भरण्याची जी काही शेवटची मुदत होती तर तीस सप्टेंबर अशी होती. तर या तीस सप्टेंबर पर्यंत जवळपास दोन कोटी बावन्न लाख महिलांनी अर्ज केलेले आपल्याला दिसून येतात. त्यापैकी तेवीस लाख चाळीस हजार महिलांचा आधार क्रमांक बँक खात्याशी संलग्न नाही, बँक खात्याशी लिंक नसल्यामुळे त्यांना कोणताही हप्ता मिळालेला नाही. बघा, धक्कादायक माहिती आहे. तेवीस लाख चाळीस हजार महिला भगिनी अशा आहेत की त्यांचा आधार कार्ड हे बँक सोबत लिंक नसल्यामुळे त्यांच्या त्यांच्या खात्यावर एक रुपया पण जमा झालेला नाही. तर पुढे बघूया आपण नेमकं काय करायचंय ते. तर ज्या महिला भगिनींनी अजूनपर्यंत त्यांचा आधार नंबर बँक खात्याला लिंक केलेला नाही तर महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी प्रशासनाला आदेश दिलेले आहे की त्यांच्या त्या महिला भगिनींच्या घरी जाऊन आधार संलग्न करण्याच्या सूचना त्या महिला भगिनींना द्या, अशा प्रकारचे आदेश सर्व प्रशासनातील सर्व अधिकारी, अंगणवाडी सेविका यांना दिलेले आहेत. तर लाडक्या बहिणींनो, ही जी मीटिंग झालेली आहे पुण्यामध्ये झालेली आहे आणि या मीटिंगला महिला व बालविकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, सर्व जिल्हा महिला व बालविकास अधिकारी उपस्थित होते आणि या सगळ्यांना हे महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी आदेश दिलेले आहे की ज्या महिला भगिनींचा आधार नंबर हा बँक खात्यासोबत लिंक नाही त्यांच्या घरी जाऊन त्यांना आदेश द्या, त्यांना सांगा, त्यांना सूचित करा की तुमच्या बँक अकाउंटला आधार नंबर लिंक करायचा आहे. तीस सप्टेंबर अखेर दोन कोटी एक्केचाळीस लाख पस्तीस हजार सहाशे सदुसष्ट अर्जांना मान्यता देण्यात आलेली असून ज्या महिलांचे आधार बँक खात्याशी संलग्न नाही त्यांना आधार जोडण्याच्या सूचना देण्यासाठी अंगणवाडी सेविकांना त्यांच्या घरी पाठवा अशी सूचना आदितीताई तटकरे यांनी दिली. तर बघा, जवळपास दोन कोटी एक्केचाळीस लाख पस्तीस हजार अर्ज मंजूर झालेले आहे, म्हणजे जवळपास अडीच कोटी अर्ज या योजनेसाठी भरण्यात आलेले होते. त्यापैकी दोन कोटी एक्केचाळीस लाख पस्तीस हजार म्हणजे जवळपास दोन कोटी बेचाळीस लाख अर्ज मंजूर झालेले आहे. परंतु त्या महिला भगिनींच्या खात्यावर पहिलाही हप्ता आलेला नाही, दुसरा आलेला नाही आणि तिसरा आलेला नाही. आणि त्याचं कारण म्हणजे त्यांच्या बँक अकाउंटला आधार नंबर लिंक नाही. तर त्याच्यामुळे लवकरात लवकर आपण सुद्धा त्यामध्ये असाल आणि आपल्या खात्यावर पैसे जमा झालेले नसेल तर आपण आधार नंबर हा बँक अकाउंटला लिंक करून घ्या, तरच आपल्या खात्यावर हे पैसे जमा होणार आहे. बघा, या लिस्टमध्ये जवळपास लाखो महिला भगिनींनी अर्ज केलेले आहे आणि त्यांचे अर्ज पण मंजूर झालेले आहे. परंतु यातील जवळपास साडे तेवीस लाख महिला भगिनी अशा आहे की ज्यांचं आधार नंबर हा बँक अकाउंटला लिंक नसल्यामुळे त्यांच्या खात्यावर पैसे जमा होऊ शकलेले नाही. त्यामुळे आता महिला भगिनींनो चिंता करू नका, लवकरात लवकर म्हणजे दहा ऑक्टोबरला या योजनेचा तिसरा हप्ता वितरित होणार आहे. त्याचबरोबर चौथा आणि पाचवाही हप्ता त्याच दिवशी महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडून वितरित होणार आहे दिवाळी बोनस म्हणून. त्यामुळे दहा ऑक्टोबर पूर्वी आपल्या बँक अकाउंटला आधार नंबर लिंक करा, डीबीटी ऍक्टिव्ह करा, तरच आपल्या खात्यावर पैसे जमा होणार आहे, अन्यथा पैसे जमा होणार नाही. तर महिला भगिनींनो, एवढंच होते या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.